शिवसेनेकडून पक्षवाढीसाठी काम करणाऱ्या पदाधिकाऱ्याला उमेदवारी मिळणार. जिल्हाप्रमुख उमेश मुंडे. मंगेश कदम शिवसेना पक्षाचे योग्य उमेदवार असणार. देगलूर येथील शासकीय विश्रामगृहात संपन्न झालेल्या बैठकीत शिवसेना शिंदे गटाच्या विविध पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख उमेश मुंडे म्हणाले की, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत नांदेड जिल्ह्यातील सर्व जागेवर निवडणूक लढण्याची तयारी शिवसेना शिंदे गटाची असून देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ हा पूर्वीपासूनच शिवसेनेचा आहे. या धर्तीवर देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ लढविण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सूचनेवरून आम्ही तयारी करत असून पक्षवाढीसाठी गेल्या अनेक महिन्यांपासून अतिशय पक्षवाढीसाठी चांगले काम करणारे SC ST OBC जिल्हाप्रमुख मंगेश कदम यासारख्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याला उमेदवारी मिळण्यासाठी आम्ही पक्ष नेतृत्वाकडे शिफारस करून त्यांना उमेदवारी मिळवून देऊत, अशी भूमिका जिल्हाप्रमुख उमेश मुंडे यांनी आपल्या भाषणात व्यक्त केली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामुळे विविध तरुण शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. याचीच प्रचिती काल देगलूर येथील शासकीय विश्रामगृहात झालेल्या बैठकीत दिसून आली. यावेळी SC विभाग तालुका सचिव ज्ञानेश्वर गायकवाड, धनगरवाडी शाखा प्रमुख यादव, बिरगोंडाचे सांगवी शाखाप्रमुख हनुमंत काळे, तुंबरपल्ली नवनाथ बिरादार, विठ्ठल चिडगिरे, बालाजी उरमुंडे, राम रावीकर, हनुमंत पांचाळ, सतीश लंगडे, ज्ञानोबा उरमुंडे, पंडित दिंडे, गंगाधर सलगरे, बालाजी गोठेवाड, संतोष काळपाचे, राहुल निलगोंडे, धोंडीबा पाडगे, देविदास गज्जलवार, हनुमंत काळे, वीरभद्र मोघे, दत्तात्रय मोघे, संतोष मोरे, हनुमंत काळे आदी पदाधिकाऱ्यांची विविध पदावर निवड करण्यात आली. यावेळी देगलूर शिवसेना शहर प्रमुख व्यंकट पुरमवार म्हणाले की, मंगेश कदम सारख्या पक्षाचे काम करणाऱ्या, पक्ष संघटन वाढविणाऱ्या कार्यकर्त्याच्या त्यांना उमेदवारी मिळण्यासाठी त्यांच्या सदैव पाठीशी आहे. तर अमोल स्वामी म्हणाले की, मंगेश कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून अनेक जण शिवसेनेत प्रवेश करीत आहेत. येणाऱ्या काळात मंगेश कदम यांना भावी आमदार म्हणून जनता त्यांच्याकडे पाहत आहे, असं मत त्यांनी व्यक्त केले आहे. या प्रसंगी SC ST OBC विभागाचे जिल्हाध्यक्ष मंगेश कदम, नांदेड दक्षिण विधानसभा प्रमुख अशोक पाटील उमरेकर, देगलूर तालुका प्रमुख गंगाधर तमलूरकर, शहर प्रमुख व्यंकट पुरमवार, देगलूर शिवसेना OBC विभाग तालुका प्रमुख अमोल स्वामी, SC तालुका अध्यक्ष सिद्धार्थ ढवळे, OBC विभाग देगलूर बिलोली विधानसभा समन्वयक डॉक्टर बन्सीलाल गिरी, प्रकाश बोणे, सुनील शिंदे, गंगाधर काळे, दिगंबर जाधव, बालाजी तोटावार आदी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
Deglur येथील शासकीय विश्रामगृहामध्ये जी बैठक घेण्यात आली होती, तर ही बैठक नेमकी कशाची होती आणि नेमकं या संदर्भामध्ये आपण काय प्रतिक्रिया व्यक्त करता?
आज आम्ही या देगलूर येथे रेस्ट हाऊसमध्ये बैठक घेतलेली आहे. माझे सहकारी मित्र मंगेशजी कदम, जिल्हा प्रमुख ST SC OBC सेलचे जिल्हा प्रमुख आणि शिवसेनेचे काही पदाधिकारी यांच्या आम्ही नियुक्त्या केल्या. तर या नियुक्तीच्या संदर्भामध्ये आज आम्ही इथं बैठक घेतली होती आणि त्यांच्या नियुक्त्या करून आम्ही त्यांना त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आणि या नियुक्त्या यासाठी होत आहेत की हे पक्षकार्य आहे. आपण निरंतर पक्षकार्य करतो, परंतु येणाऱ्या काळामध्ये एक विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी देगलूर विधानसभा ही पक्षाच्या वतीनं लढवायचे ठरवलेलं आहे. तर त्या माध्यमातून आम्ही पूर्ण गावागावात जाऊन शाखा खोलणं, शोधूत करणं, बूथप्रमुख करणं, पक्षाला मजबूती देणं हे काम आम्ही आता मोठ्या प्रमाणावर चालू केलेलं आहे. आम्हाला कालच एक मॅसेज आला की या निवडणुकीच्या अनुषंगानं की आपल्या भागामध्ये काही नेत्यांच्या नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. आमचे शिवसेनेचे उपनेते माझे खासदार माननीय हेमंत पाटील यांची आज नांदेड जिल्हा विधानसभेच्या प्रभारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. तर आपल्या देगलूर बिलोलीमध्ये या विधानसभेसाठी पक्षनिरीक्षक म्हणून दिलीपजी शिंदे साहेब यांची सुद्धा या ठिकाणी नियुक्ती झालेली आहे. तर त्यांच्या काही दिवसांमध्ये आज दौरे येणार आहेत. त्या दौऱ्याची तयारी आणि पक्षाचं काम म्हणून आज आम्ही या दिवशी आज बैठकीसाठी आलेलो आहोत.
एकूणच नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या पक्षाला किती जागेची आपली मागणी करत आहात?
तसं जर पाहिलं तर पक्ष हा आपला पक्ष वाढवण्यासाठी जास्तीत जास्त व त्यांचे उमेदवार विधानसभेत जाण्यासाठी आपण प्रयत्न करतो. आम्ही विधानसभेच्या नांदेड जिल्ह्यात 9ला 9 जागेवर सुद्धा आम्ही तयारी करत आहोत. 9 ठिकाणी सुद्धा आमची जोरात तयारी चालू झालेली आहे. सगळीकडे बैठका होत आहेत. परंतु पारंपरिक मतदारसंघामधून ज्याकडे बघल्या जातं तसं नांदेड उत्तरचे आमदार बालाजी कल्याणकर यांचा विधानसभा, ज्या ठिकाणी माननीय हेमंत पाटील हे आमदार होते अशा एक दक्षिण विधानसभा, हदगावमध्ये पण आपण तिथे सीट लढवली होती, ती हदगावची सीट आणि देगलूरमध्ये आपण ही 2019ला सीट आपण शिवसेनेच्या वतीने लढवली, याच्यावर आपला हक्क आहे. आणि हे सोडून सुद्धा जिथं आपण निवडून येऊ शकतो, आपली ताकद आहे अशा ठिकाणी सुद्धा आम्ही जसं मुखेड आहे, बाजूचा मतदारसंघ मुखेड आहे, ही सुद्धा आम्ही मुखेड विधानसभा लढवण्याची तयारी करत आहोत. त्यामध्ये लोहा आहे, फक्त बरेचसे आहेत. परंतु मी ज्या भागामध्ये जिल्हा प्रमुख म्हणून आहेत असं माझ्याकडे 2 विधानसभा आहेत, त्यामध्ये देगलूर बिलोली आणि मुखेड विधानसभा आहे आणि दोन्हीच्या दोन्ही विधानसभा हे शिवसेना लढवणार आहे आणि त्याची आम्ही जय्यत तयारी करण्यासाठी इथं आज कार्यक्रम घेत आहोत.
देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवार म्हणून सध्या कोणाकोणाची चर्चा चालू आहे किंवा तसे तुमच्याकडे प्रतिनिधी आता उपलब्ध आहेत का किंवा काय?
आमच्या शिवसेनेच्या वतीने तर खुला पान आहे आमच्याकडं, काय त्याच्यात लपून ठेवण्यासारखं काहीही नाही आहे. आम्ही ज्यावेळेस या देगलूर विधानसभेची मागणी केलेली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी, आमच्या पक्षप्रमुखांनी आम्हाला सांगितलेलं आहे की आपल्या देगलूर विधानसभा लढवायची आहे. खूप उमेदवार असतात, इच्छुक असतात आणि ते फिरतही आहेत, परंतु आमच्या पक्षामध्ये ज्यांनी गेल्या 10 ते 11 महिन्यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या ज्या भागामध्ये ST SC OBCचे जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी कामसुद्धा करत आहेत, त्यांनी गेल्या 5 वर्षापासून 10 वर्षापासून या भागामध्ये त्यांना उमेदवारी भेटावी आणि त्यांनी लढवावं म्हणून त्यांनी प्रयत्न केले. मागच्या वेळेस सुद्धा ते काँग्रेसमध्ये ते त्यावेळेस त्यांनी तर खूप फिरले, खेड्यापाड्यामध्ये गेलेत, तिथे त्यांनी त्यांचं काम दाखवलं आहे. चांगलं काम आज मला मंगेश भाऊचं दिसत आहे आणि ते मेहनत घेत आहेत. सध्या आमच्या पक्षाच्या वतीने ते कामसुद्धा करत आहेत. जो पक्ष निर्णय घेईल, जे काही इच्छुक असतील ते येतील, परंतु जे पक्ष निर्णय घेईल आणि ज्याला उमेदवारी देईल त्याचा आम्ही सगळेजण मिळून काम करू.
म्हणजे पक्षाकडे आपण मंगेश भाऊ यांची मागणी जास्त जोर धरून करणार आहात असं लक्षात येते, ते खरं?
जे पक्षाचं काम करतील, पक्षाला बळकटी देतील आणि पक्षाचे ध्येय धोरण जनतेपर्यंत पोहोचवतील, ते मेहनत घेतील, त्याचा हक्क राहील.